आवाज वाढवला कसं काय? नमस्कार, स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. कॉमेंट्स करा. रोहित दादा नमस्कार. आवाज येतो नाही? आता येत असेल, आता येत असेल. शालिनी, शालिनी आहे? शालिनी नमस्कार.
ए तो बघ काकी आली, तर बघ काकी बघ.
नमस्कार. आता बघायचं तुला थांब की बघ. नाही यायचं तुला ते तर सांग.
भाभी
आज जेवण नाही तुम्हाला? जेवण नाही झालंय, जेवायचं आहे. स्वयंपाक झालेला आहे, स्वयंपाक झालेला आहे, जेवण नाही झालं. स्वयंपाक जेवण.
जेवण झालं, जेवण झालं.
पाऊस, भरपूर पाऊस आहे. आवाज येतोय पावसाचा शालिनी?
बरोबर नाही दिसत, बरोबर नाही दिसत.
हा खेळायचं आहे ना?
अरे बाबा, तुझं काय केलं? काय नको कातर घ्या आता. आता जेवल्या जेवल्या
पाऊस.
जेवल्या ए नंतर नंतर
जेवल्यावर जेवल्यावर
जेवल्या
माझं सर माझं
सर्वांना हा हा
जेवल्या.
सगळं सगळं करणार.
इकडे मी काढतो.
कमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कसं काढायचं?
आता तू परत या जेवायला बसणार.
शिंगोळी काढू का?
कॉमेंट्स करा छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा,
शिंगोळी, शिंगोळी काढू.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे मोबाईल वर बसली बाहेर.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. लाईव्हला भरपूर जण आहे,
तुझे लय नाटक बाबा, मांडी घालू दे.
मग कसे घालायचे तुझे
कॉमेंट्स करा. म्हणजे काय भरपूर जण आहे, कॉमेंट्स नाही करत आहे, फक्त सीसी बनवून राहतात.
सीसी म्हणून राहतात. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. कुठल्या नाही,
नाही.
छान छान कॉमेंट्स करा, कारण आमचा आवाज आवाज येत नाही व्यवस्थित. पाऊस चालू आहे त्याच्याने आवाज, पावसाचा आवाज जास्त येतोय.
जिलेबी. जिलेबी खायची, जिलेबी खायची.
खाऊ नको.
मा मावा तुम्ही नका खाऊ, मला माझी आई काढली. हा, मला इकडचं असं, मला मी इकडची मेहंदी काढायची.
आवाज येत आहे शालिनी और आता आवाज येत आहे, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा,
नाही, आजची काढणार इकडची मेहंदी, आजची काढणार.
आजी नंतर झोपताना चालेल का?
इथं का- काय सगळं असं बोलला समाज.
छान छान कॉमेंट्स करा.
काय कसल्या लेच्छा?
असं.
राम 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 राम, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. कसे आहात?
काय तुम्हाला लग्नाच्या टायमाला मेहंदी कोणी काढलेली?
आहे, छान आहे, मस्त आहोत. तुम्ही कसे आहात?
हा हा.
झालं का जेवण? नाही, स्वयंपाक झालेला आहे,
हा
तुम्हाला लग्नाच्या टायमाला मेहंदी कोणी काढलेली?
जेवण जेवलो नाही, जेवायचं आहे, जेवण नाही
मला
हा.
झालेलं.
मला चालेल. दोघांनी काय घेतलं वाटतं?
काय मेहंदी?
हा
लग्नाच्या टायमाला मेहंदी.
ओके, हो हो.
हम्म.
आणि तुला?
हा तू बस
हात मोठे करून
मला
केला.
मोठे करून.
पार्लरवाली पार्लरवाली
हा, कशी?
कशी काढली तशीच. कॉमेंट्स करा छान छान, लाईक करा.
नाही परत कशी दिसत पोराला?
बाब्या, बाब्या, तू होता का तुझ्या मम्मीच्या लग्नात पोटात?
कशी दिसत?
किती मस्त दिसते ना नाही पोटा.
नाही रे. पोटात होता.
कोणच्या?
सुनील दादा कॉमेंट्स करा.
काय आहे आता नाही.
तुमचं झालं की जेवण?
पोटातून दिसत असतं ना, पोटातून दिसत असतं.
नेट कमी आहे का? हो हो, नेटचा थोडा प्रॉब्लेम आहे.
नाही, पोटात काहीच नाही दिसत मला.
वायफाय जोडलेला आहे, मिस्टरांचे घेतले थोडस, माझं नेट संपलंय, मिस्टरांचं घेतले,
दीदी दीदी, तू आई आई.
त्यांचं नेट चालवते, माझं संपले. व्हिडिओ बनवत होते, व्हिडिओसाठी पूर्ण संपून गेला आज दिवसभर.
त्याच्या दोन त्याच्या दोन.
आवाज येतोय का पण? आवाज पण गुंततोय का?
बघ किती छान दिसते अशी मेहंदी काढली का.
आई
बघ किती भारी काढली बाबाने, आहे का?
जिलाबी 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 बाई,
जरा जरा छान छान दाखव, इकडे दाखव दाखव.
इकडं कर, इकडं कर बाबा.
जिलाबी बाई,
नाही झालं अजून
इथं असं दाखव दाखव.
जिलाबी बाई.
आहे. ओके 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 दादा, बघा मेहंदी मेहंदी बघा.
शेतकरी दादा, शेतकरी दादा नमस्कार.
शेतकरी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
आई,
भरपूर जण आहे, सर्वांचं स्वागत आहे.
सुनील दादा, वडापावचं हॉटेल आहे, आम्हाला पार्सल पाठवून द्या.
हो का दादा, आम्हाला पाठवून द्या, पाठवून द्या मग,
सुनील दादा, वडापावचं वडापाव पार्सल पाठवून द्या आम्हाला. अगं लगेच सुकते का ती इकडे पाठीमागून पाहू.
आम्हाला भेटत नाही इकडे, पाठवून द्या कर्नाटकला. ऍड्रेस पाठवा का?
हा, मला खाऊशी वाटलं.
खाऊशी वाटलं मुलीला, खाऊशी वाटलंय वडापाव, वडापाव खाऊशी वाटलेला आहे.
माग गाडी दे ना, लय छान छान.
इथे इथपर्यंत.
तिकडं नाही, तिकडं
एक कॉमेंट साईड झाली.
आई, हे कसले?
झाले का जेवण? नाही नाही, जेवण बनवलं आहे, जेव
खाली नको, मांडी घाल,
आई,
जेवण नाही झालं, जेवण बनवलंय.
मांडी घाल नाही.
मला मान आता मी मांडी.
हम्म
जेवायचं
पाठीमागून लावायचं, पाठीमागून आता.
ओके, हो हो. तुमचे झाले का जेवण? तुमचे जेवण झाले का? नाही अजून. ओके ओके, आमचंही नाही झालं.
हालू नको नाही मायना. हट, हालू नको.
कॉमेंट्स हार झालेली आहे.
बघ बघ ती.
मुद्दाम छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. भरपूर जण आहे लाईव्हला, लाईक करा, कॉमेंट्स करा. आहे. नाही खात का? आम्ही खा. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे. नमस्कार नमस्कार प्रशांत दादा, नमस्कार.
प्रशांत दादा
स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. जेवण झालं का ताई? नाही झालं अजून. जेवण बनवलंय, जेवण नाही झालंय प्रशांत दादा. तुमचं झाले का? तुमचं जेवण झाले का प्रशांत दादा?
सुकले बरं का.
आता ह्यांना दाखव, ह्यांना ह्यांना दाखव.
किती छान काढले बाबांनी.
पिल्लू, नाव काय तुझं?
आणू
पिल्लू, अनु अनु आहे, तीन पिल्ला आहे.
तीन तीन पिल्लू आहे तिचं.
अनु, तुझं नाव सांग, नाव सांग पटकन.
सांग.
अनन्या, अनन्या.
बोलताच येत नाही आम्हाला.
आणू, अनन्या,
अनन्या नाव आहे, अनन्या.
आराध्या, अनुष्का, अजय, अश्विनी.
आणि टायमाला काय झालं? हा? मा हा
भांबाई, तुला बी येतो, तुला बी येतो, तुला ये नाही येत,
काय येत नाही मला?
बांबई.
ये नाही येत, तुला भांबाई येतो, भांबाई.
मग माहिती आहे ना मला.
कॉमेंट करा, छान छान, लाईव्हला लाईक करा.
तुला बी येतो आणि तुला लग्नाला ये येतो.
तुम्हाला काय सगळं येतं?
ये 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 ये.
ये आणि मला ये नाही येत काय?
तुला बी वाटाण्याचा गोलदार जे करू नको ठाणा ठाणा, जे करू नको ठाणा ठाणा, बाई घसरून पडल्यावर तुझं बोंबलशील ग ठाणा ठाणा,
अरे तुझी लई
जितेंद्र दादा नमस्कार.
तुझं बोंबलशील.
जितेंद्र दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
हे
हॅलो, नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ.
सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. हा, नक लागलेले व्हिडिओ. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. भरपूर जण आहे. बसते खाली तर बसते मोबाईल मध्ये आता. मोबाईल मध्ये बसते.
नाही.
तर बसते का?
हे देवा.
अमित दादा हाय.
हम्म?
अमित दादा हाय.
अमित दादा हाय, स्वागत आहे तुमचं या अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले की जेवण? जितेंद्र दादा जेवण झाले का?
तू कोणत्या
हम्म? राईट.
ते काय बरोबर चाललं.
कशी आहे ताई? मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
पुसू नको, पुसू नको.
आमचं जेवण नाही झालं अजून. Okay okay. Prashant दादा आमचं पण नाही झालं. प्रशांत दादा आमचं पण नाही झालं जेवण.
खाऊ.
जेव
नाही अजून काही. जितेंद्र दादा म्हणतात नाही झालं.
नाही. ओके ओके दादा, तुमचंही नाही झालं, आमचं पण नाही झालेलं.
प्रशांत जितेंद्र दादाचं त्यांचं जेवण लेट असतं. प्रशांत दादा म्हणतात आमचं नाही झालं अजून.
आमचं जेवण हो हो प्रशांत दादा तुमचंही नाही झालं.
आमची लाडकी भाची काय करते अमित दादा म्हणतात.
एक बसलाय, एक माग एक पुढं, एक माग एक पुढं
तोंडात नको नको
जितेंद्र दादा म्हणतात तुमचं झालं का जेवण?
बसल्या. नाही दादा, आमचं नाही झालं. आम्हालाही जेवायचं आहे, लाईव्ह संपल्यानंतर जेवायचं आहे.
लाईव्हला लाईक करा, भरपूर लोक आहेत, लाईव्हला लाईक नाही केलं.
हो, लाईक लाईक कुणीच नाही केलेलं.
प्रशांत दादा म्हणतात ताई सासूबाई आहे का तुमच्या त्या, त्यांना नमस्कार आमचा.
ताई सासूबाई हो हो सासूबाई ना.
नमस्कार कर आई.
नमस्कार.
आई परत देवाच्या पाया पडतो.
इकडे ननंद ननंद
इकडं ताई साहेब आहेत.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही काय केलं आता?
नाही, मी असं केलं नमस्कार. मग आता कसं करायचं नमस्कार असंच करते.
ओके ओके
आई बघ नमस्कार असं नाही करते.
मग नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चालतंय चालतंय.
अमित दादा म्हणतात,
तुम्हालाही नमस्कार म्हणत आहे आई आणि ताई.
अमित दादा म्हणतात मी खूप नशीबवान आहे ताई, खरंच तुझ्यासारखी बहीण मिळाली.
हो हो दादा, आणि मलाही तुमच्यासारखे भाऊ मिळाले. धन्यवाद धन्यवाद. हे मच्छर येतात.
नमस्कार असतो.
पोरीला करायचं नाही
भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शांत बसा.
माझ्या गाव्या माझ्या गाव्याचा नाही.
ताई सासूबाई आहे का तुझ्या? त्या त्यांना नमस्कार आमचा.
नमस्कार.
हो हो सासूबाई, हो तुम्हाला त्यांनी नमस्कार सांगितलेला आहे.
नमस्कार केला केला प्रशांत नमस्कार.
तिने काय ओलं केलं काय?
वर नाही केलं, सुकवाय ते फुके.
पुसते
नाही, ते मागचं कसं ओलं जास्तीत
ती
चुकीचं आहे.
जास्त.
फुके ती ना, ते पसरत आहे वाटत.
तू कपडा जात असेल त्याच्यावर ना, तू कधी त्याच्यावर मग
पण आहे का काय बाई?
नाही. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आईचं नाही काय, बापाचं नाही काय.
भरपूर जण आहे, छान छान कॉमेंट्स करा. हे शांत बसा, तुमचा व्हिडिओ
लांब ठेव.
ती पुसून जाईल मी.
आणू नको.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल कोण कोण आहे लाईव्हला.
पुसली पण गेली.
सीसी बनू नका राहू.
C C camera.
क्या
हे जे
हा.
शिंगा.
हं?
मी कसं म्हणू?
बाई आपला आवश्यक गेले शेंड्या करतात.
चला तर मग बाय सर्वांना.
आज कुठं शिवली
स्वस्त या, मस्त या आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत या.
बघत राहा, पाहत राहा.
या या या
पाच या.
या या.
काय गं, हसतात माझ्या पोरीला. आत्या हसत तिला.
कसं परत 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 बाबा.
परत एकदा, परत एकदा.
नाही काय?
इकडं चालू आवाज नाही.
पहिले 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 काय बोलते?
स्वस्त या, मस्त या आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत या.
स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आमचे बघत राहा, बघत राहा, बघत राहा.
इकडं स्वस्त या, मस्त या, शांत या. ते तिथं बोलते मा बाबा
चला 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 चला, जेवायचं ना.
आई, मी वाचते जा.
तिथे तिथं
आमचे व्हिडिओ पाहत या.
हा, मी मी वाचते जा.
मी वाचते जा.
हा, आता कमेंट्स करा, बाबू वाचत आहे.
चला ना, बसायचं का?
नाही नाही, काय बसायचं.
अनुशी म्हणजे
आई जा, आई जा ग. आई.
हा, वाच की आता. रेणुका ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात ताई? मस्त आहे. रेणुका ताई मस्त आहात.
आई, तुझा मला सांग.
तुम्ही काल केलंय का चालू? शांती कोण आहे? पियुष. हा, बघितलेलं आहे.
कोणचा
चालू कर. भाऊ बाय बाय.
भैयाचा.
भैयाचा चालायला लागला.
रेणुका हा
कोणता
चालायला म्हणजे असं गुडघ्यावर लय पळत.
अरे याच्या गुडघ्यावर गुडघ्यावर माग आणू माग वय.
ताई तुम्ही कशा आहात? जेवण झालंय का तुमचं? ताई जेवण झालंय का? आणि तुम्ही लाईव्हचे ऑप्शन हे केलंय का, चालू केलंय का?
मग चालू दे.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, बरोबर नाही.
मग चालू दे.
ए
बस.
कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा.
तुझा डान्स मला
बाबा साईडला.
चल पळ आतमध्ये पळ. जेवली ना तू आता जा. तुझ्या एक इथं हवा आहे चांगली.
आज मी
तुला पैसे बसवायचे.
लाईव्ह घेतली पण पण काय पब्लिक नाही केली का? घेतली का तुम्ही लाईव्ह?
आम्हाला नोटिफिकेशन कसं नाही?
आम्हाला याच नाही. आम्ही आमचे जे व्हिडिओ हे केले होते मग ते दिसायला पाहिजे नव्हते. आम्ही दुसऱ्या मोबाईल मधून व्हिडिओ बघत होतो ना, तर दिसायला पाहिजे होते. इकडे इकडे बस बस खाली. पण फार काय भारी वाटलं वाटलं हो का?
फार भारी वाटलं ताई मला. नवीन नवीन कसं
पब्लिक होतं का ताई? पब्लिक होतं का? आणि ताई पब्लिक असल्यावर थोडस म्हणजे छान छान कॉमेंट्स केल्या, काय काय असतात शंभर तून एखादा हो होतंय का? Okay okay. आणि पब्लिक असेल शांत बस ना. पब्लिक असेल तर नक्कीच भारी वाटतं, म्हणजे छान छान कॉमेंट्स वगैरे केलं तर आणखीच भारी वाटतं. आणि एक एक येतात तर लक्ष नाही द्यायचं त्यांच्याकडे.
ते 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 मला असं असं काय त्याच्यावर
पुन्हा हा, आणि दिवसातून दोन दोन तीन तरी नवीन नवीन लाईव्ह चालू करा तुम्ही.
असं काय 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 काय
एकदा सवय झाल्यानंतर तुम्ही म्हणजे दिवसभर पाच सहा तरी लाईव्ह होते.
काय लवकर काय
हो हो, पाच सहा लाईव्ह तरी होतील तुमच्या. माझं क्लिअर नसून दिसत, माझा नेटचा प्रॉब्लेम आहे ताई, आज क्लिअर नसून दिसत माझी लाईव्ह.
काय आहे?
हा ए.
आणि आता समजा नवीन नवीन आज तुम्ही थोडा वेळ पाच दहा मिनिटं घेतली असेल, पाच सहा मिनिटं घेतली असेल, उद्या दहा मिनिटं घ्या, पंधरा मिनिटं घ्या, जास्तीत जास्त वीस मिनिटं, जास्त नाही घेऊ, नवीन नवीन जास्त लाईव्ह नका घेऊ, वीस मिनिटं पंचवीस मिनिटं अशी घ्या.
पुसल तुला. ए एका जागी शांत बस ना.
आणि समजा वाटलं कमी झालं पब्लिक तर पुन्हा चालू करा, पुन्हा पब्लिक येतं.
बस इथं खाली. आता नीट ठेव, पुसल परत.
उचलू नको आता.
आज एक एकच दादा होते सुंदर केले हो का?
सकाळ असलं चित्र वाटलं
Okay okay,
सकाळ बाई चित्र होय चित्र.
सुंदर चॅटिंग केले हो का? हो, मग तेच सांगते, एखादा असतं चांगले असतात, सपोर्ट करतात, पण काही काही चांगलं देखवत नाही काहींना, त्याच्यामध्ये काहीतरी घाण करायची त्यांचं हे असतं, हेतू असतो. चांगलं चालू असलं तर काहीतरी घाण करून जायची, फक्त एक कॉमेंट्स घाण टाकले का त्यांना माहिती लाईव्ह खराब होते, मग लगेच निघून जायचं, असं करतात काही काही.
इकडे नको धुवू तिथं तिथं नको, इकडं मध्ये धु.
ए वॉश बेसिन मध्ये तू.
आणि तुम्ही पुन्हा कधी लाईव्ह करणार त्याचा टाइम सांगा, म्हणजे आम्ही आम्हीही येऊ तुमच्या लाईव्हला.
ए बाबू, परी परी चला मग बाय.
नाही.
मुली झोपायला लागल्या, जेवायचं आहे.
कधी काय तिला चप्पल डुकरं घ्यायला लागली चप्पल.
बाय सर्वांना, धन्यवाद ताई.
मला जेवायचं.
आवड शेतकरी रामकृष्ण आहे दादा, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
तू नाही म्हणलं का तिला झोप आली अशा पर्याय.
स्वागत आहे तुमचे अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. मला मी जेवायला घेते.
हा.
डॅडू
स्वागत आहे दादा तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
पाठीमागच्या इकडं.
डॅडू इकडं बघा.
हा कसं आहे?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी.
करू मला जेवून घेऊन झोप.
या करते खुर्ची घालायला पाहिजे.
ताई रेणुका ताई म्हणतात मी तुमच्यामुळे आणि दादामुळे एवढं धाडस केलं. नाही नाही ताई, तुम्ही नक्कीच लाईव्ह घेत जा, काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला नोटिफिकेशन नाही आलं ताई, नोटिफिकेशन आलं असतं तर आम्ही नक्कीच तुमच्या लाईव्हला आलो असतो. तुमचं नोटिफिकेशन आलं नाही ताई,
आम्ही नंतरची लाईव्ह बघू ताई तरी,
तुमची रेकॉर्डेड लाईव्ह पाहतो मी.
पण पब्लिक केली असेल तर नसेल ना.
गजानन दादा म्हणतात नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार गजानन दादा. श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ए, अरे चाल.
अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
त्या पोराला झोपायला बाहेर चल.
अरे पापलेट घेऊ दे, पापलेट का आता नाही तुला
आम्ही जेवत चल.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
हा, जेवून जेवून झालं. चला.
तरी खेळ झाला.
काय? चला. काय करू नाही.